पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा धमकी प्रकरणी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मोठं वक्तव्य केलंय. जे झालं त्याचं समर्थन नाही, मात्र जो प्रकार घडला तो गैरसमजुतीमधून घडल्याचं गोरेंनी म्हटलंय. तसंच कुठल्याही बाबतीत अधिकाऱ्यावर दबाव येणार नाही, तसंच दबाव आल्यास फडणवीस प्रशासनाच्या पाठीशी असल्याचं गोरेंनी यावेळी सांगितलेलं आहे.
अजित दादांनीच्या विषयावर आपण सातत्यानं ते चर्चा करतो. मला वाटतं त्यांनी त्यांची भूमिका, दादांनी दादांची भूमिका मांडलेली आहे आणि तो जो प्रकार झालेला आहे त्याचं समर्थन कुणी करत नसलं तर तो गैरसमजातून झालेला प्रकार होता की कार्यकर्त्यांना पटकन फोन नेऊन दिला आणि त्यातून नेमका फोन कुणाला कुणाचा आहे हे समजलं नाही, हाच विषय आहे. याच्यापेक्षा अधिकचा विषय असा कुठला आहे असं मला वाटत नाही. पण याचं राजकीय भांडवल करायचा प्रयत्न या निमित्तानं केला जातो. पण मी एक सांगतो की इथं बेकायदेशीर व्यवसायाविरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभा आहे. कुठल्याही परिस्थितीत अशा अधिकाऱ्यांच्या किंवा कुठल्याही व्यवस्थेवर कुणाचाही दबाव तसा येणार नाही आणि तसा दबाव आला तरी प्रशासनाच्या पाठीशी मुख्यमंत्री महोदय ठामपणे उभे आहेत.
Zee चोवीस तास.